नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विष्णू मानवतकर, ANAND AGRO CARE प्रतिनिधी. आज आपण चिखला, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा या गावामध्ये आलो असता तुरीच्या प्लॉटला आपण एक ड्रिचिंग दिली होती एक 8 दिवसा अगोदर. त्याचा आपण रिव्ह्यू घेण्यासाठी आलेलो आहे. तर माझ्यासोबत इथले शेतकरी, युवा शेतकरी गणेश मानवतकर हे आहेत. आपण त्यांना विचारूया की त्यांचा अनुभव या ड्रिचिंगमधून काय आला ते.
मानवतकर साहेबांनी या समस्येसाठी ANAND AGRO CARE या कंपनीचे डर्मस 4K आणि फ्लुरो 4K ही उत्पादने एकरी 500 ग्राम या प्रमाणात ड्रिचिंगसाठी दिलेली होती. तर 8 दिवस सोडून झालेले आहेत या प्लॉटला, पण त्यानंतर कुठेही या तुरीला उबळण वगैरे काहीच जाणवलं नाही. तर मी इतर शेतकऱ्यांना सुद्धा हे आवाहन करतो की आपल्या तुरीच्या प्लॉटला जर उबळण वगैरे लागलेली असेल तर तुम्ही ANAND AGRO CARE या कंपनीचे डर्मस 4K व फ्लुरो 4K ही उत्पादने नक्कीच वापरा. धन्यवाद.
गणेश भाऊ, तुम्हाला आपल्या प्लॉटबद्दल किंवा आपल्या प्रोडक्टबद्दल अजून शेतकऱ्याला काय चांगल्या सविस्तर सांगता येईल?
तर आपण इतर उत्पादने जर वापरत आहात शेती करताना, तर इतर उत्पादनांमध्ये काय होतं, आपली फसवणूक होण्याचे थोडे चान्सेस असतात. ANAND AGRO CARE या कंपनीचे उत्पादने हे दर्जेदार आहेत आणि 100% रिझल्ट देतात. त्यामुळे इतर शेतकऱ्यांनी सुद्धा ANAND AGRO CARE या कंपनीचे उत्पादनं नक्की वापरावी.
ओके, धन्यवाद गणेश भाऊ.
धन्यवाद.